मिरज टाकळी शेतातील घर फोडून चांदीचे दागिने, रोख रक्कम, संसार उपयोगी साहित्य लंपास. ग्रामीण भागात भुरट्या चोरट्यांचा धुमाकूळ, महिनाभरात लाखो रुपये किमतीचे शेती साहित्याची चोरी. मिरज ग्रामीण हद्दीतील शेतकऱ्यांच्या बांधावरील लाखो रुपये किमतीची शेती साहित्याची चोरी होत असल्याने शेतकरी हैराण झाले आहेत. आज परत शेतात घरफोडी झाल्याची घटना समोर आली आहे. महादेव वाघमोडे राहणार महावीर चौक टाकळी यांच्या शेतातील बंद घर चोरट्यांनी फोडले. रात्री सिमेंटचा दरवाजा तोडून घरातील मिक्सर, फॅन, रोख रक्कम 30,000, खाद्यतेलाचा डबा, कडधान्य, कपडे, साड्या, चांदीचे पैंजण अशा वस्तू चोरट्यांनी लंपास केल्या. महादेव वाघमोडे हे कुलूप लावून टाकळी येथील त्यांच्या घराकडे गेले होते. सकाळी आल्यानंतर चोरीचा प्रकार उघडकीस आला. एरंडोली येथील शेतकऱ्यांच्या बांधावर महिनाभरात मोठ्या प्रमाणात चोरीच्या घटना घडलेल्या आहेत. एरंडोली येथील माणिक पाटील आणि विद्यासागर पाटील यांच्या शेतातील औषधे फवारणीच्या ट्रॅक्टरची पितळी गन चोरीला गेली आहे. अशा अनेक चोरीच्या घटना एरंडोलीमध्ये घडलेल्या असल्याने शेतकऱ्यांतून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. एरंडोली येथील शेतकऱ्यांनी मिरज उपविभागीय पोलीस अधीक्षक प्रणील गिल्डा यांची भेट घेऊन चोरट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. पथक तयार करून चोरट्यांना लवकरात लवकर जेरबंद करण्याचे आश्वासन यावेळी उपविभागीय पोलीस अधीक्षक प्रणील गिल्डा यांनी दिलं आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.